आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय गुरुवर्य, या ठिकाणी प्रभारी मुख्याध्यापिका या ठिकाणी कविता पाटील मॅडम आहेत. त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित असलेला माझा गुरुजन वर्ग, या ठिकाणी वडाम सर आहेत, त्याचबरोबर डवरी सर आहेत, त्याचबरोबर मळगेकर मॅडम, चव्हाण सर आणि पवार मॅडमसुद्धा आहे. त्याचबरोबर पालकवर्गही आहे. माझी एक विनम्रतेची विनंती आहे, विद्या मंदिर गिरगावमध्ये शैक्षणिक उठाव आणि गुणवत्ता हाच विकासाचा ध्यास धरणारे हे गुरुवर्य आहेत. यांच्या संकल्पनेतून नवीन नवीन उपक्रम राबवले जात आहेत. अशा या प्रत्येक उपक्रमाला पालकांनी भरघोस असा प्रतिसाद देऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व प्रेरित करावं, अशा पद्धतीनं मी पालक या वतीने सर्वांना आव्हान करत आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या वतीनं जी शाळेसाठी जी भेट दिलेली आहे ती आनंदपूर्वक या सर्व स्टाफनी स्वीकारली आहे. त्याबद्दल या सर्व गुरुजन वर्गांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी 2 मिनिटाचे माझे मनोगत संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.